स्थापना दिवस आहे. समाज कल्याण विभाग हा पंधरा ऑक्टोबर रोजी स्थापित झाला. त्यामुळे आमच्या विभागामार्फत ज्या ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात त्या योजनांचा प्रसार करण्यासाठी, प्रचार करण्यासाठी आणि त्या योजना सामान्य माणसांना त्यांच्याबद्दल माहिती देण्यासाठी आम्ही या ठिकाणी बँकेत आलेलो आहोत. आणि बँकेमधील कर्मचाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी त्याबद्दल सांगण्याची परमिशन दिली, त्याबद्दल मी जे उपस्थित मॅनेजर साहेब आहेत आणि त्यांचा जो स्टाफ आहे त्यांना आपण आपल्या विभागाची स्थापना, वाटचाल आणि विस्तार याचं थोडंसं एक पॅम्पलेट आहे आपल्याकडे, ते देऊया. आणि इतर ग्रामस्थ जे आहेत त्यांना आपल्या ज्या योजना आहेत ज्यामध्ये आहे शिष्यवृत्ती योजना, स्वाधार योजना, भारत सरकार मॅट्रिकोत्तर स्कॉलरशिप योजना, त्यानंतर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, त्यानंतर रमाई आवास योजना आहे, स्वाधार योजना आहे, हॉस्टेल योजना आहे, अशा चौसष्ट सुद्धा व्यक्तींना जमीन देण्याचं काम आमचा विभाग करत असतं साहेब. त्यामुळे या योजनांची माहिती सगळ्यांना व्हावी हा उद्देश आमचा आहे आणि त्यामुळेच आम्ही सर्व विद्यार्थी आणि आमचे सर्व शिक्षक मंडळी या ठिकाणी त्या योजनांचा प्रसार करण्यासाठी या ठिकाणी आमच्या विभागाचं काय कार्य आहे, पॅम्पलेट कुठे आहे, योजना कुठे आहेत?